Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जावो हीच येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी सोबत हे वरण, त्यासोबत आपल्याला पापडाची चटणी करायची. आणि त्याच्यावर भाजू पापड. आता हे पापड भाजले, आता हे असे बारीक करू. असं उडदाचं पापड असा बारीक करायचं हाताने असे. त्याचमध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर आपण दोन्ही मिक्स करून टाकू. त्याचमध्ये आपण तेल टाकू. सगळं एकजीव करून असं कधी पाहुणे आलं झटकेपट काय ते करायचे असेल ही चटणी वरणासंग, तर अशी पापडाची तुम्ही चटणी बनवू शकता. सोबत हे राईस, त्याच्यावर तूप टाकलेलं मी, जिलेबी, लाडू, बीट, काकडी आणि आपली लस्सी, वरण फोडणी. चटणी तुम्ही नक्की करून बघा पापडाची, उडदाच्या पापडाची मस्त लागते वरण भातासोबत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.